श्री स्वामी समर्थ. तर मी अमृता, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळेजण? अर्थातच मजेत असाल. तर चला सुरू करूया. सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी घराची आवराआवर केली आणि नंतर देवाची पूजा उरकली. देवासमोर दिवा लावला की मनाला कसं खूप शांती मिळते, नाही का? तर घर आवरून घेतले बघा. आता चला म्हणलं स्वयंपाक करूया. आज जेवणात काहीतरी खास आणि चविष्ट बनवायचं ठरवलं होतं. इथं मी पीठ मळून घेतलं. आता मस्त वापळेल भाजी तयार होते. घरच्या जेवणाची चव वेगळीच असते ना, स्वतःच्या हाताने बनल्यावर तर खूप म्हणजे असं टेस्ट लागतं. हे बघा, रुद्र आणि त्याचे पप्पा बाहेर गच्चीवर उभा राहिले. म्हणजे आमचे रूमच गच्चीवर आहे. ते मस्त ऊन आले त्यामुळे बाहेर उभा राहिले. ह्याची मस्ती बघा, कधी संपतच नाही. त्याचं गोड हसणं पाहिलं की सगळा थकवा पळून जातो. आज भजी बनवायची ठरवली होती मी. पालक भजीसाठी बेसन पीठ तयार करून घेतलं. त्याच्यामध्ये कांदा, मिरची वगैरे टाकून घेतलं होतं. रूम पण झाडाय घेतली. शेवटी आम्ही ठरवले की आज गच्चीवर उन्हात बसून जेवायचं. सोमनाथ आणि रुद्रासोबत असे एकत्र जेवताना खूप मजा येते. उन्हात बसून जेवणाची मजा काही औरच असते, नाही का? रुद्राचं आपले चाललं होतं चपातीसोबत खेळायचं. तर असा होता आमचा आजचा छोटासा दिवस. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया ब्लॉगमध्ये पुढच्या. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.